नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या 49 वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. बॅरिस्टर होणं हे नाथ पैंचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं स्वप्न होतं. त्यातही नावामागे बॅरिस्टर ही उपाधी लागावी एवढी मर्यादित इच्छा नव्हती. भारतीय राजकारणात ही पदवी धारण करणाऱ्यांना मान होता. जिना, सावरकर बॅरिस्टर होते. बॅरिस्टर ही पदवी मिळवण्यासाठी इंग्लंडला जावं, तेथील संसदीय लोकशाहीचा अभ्यास करावा, परत आल्यावर भारतातील संसदीय लोकशाही मजबूत करावी आणि विधायक राजकारण करावं, एवढा विशाल विचारव्यूह नाथ पैंच्या मनात होता. इंग्लंडमधील मजूर पक्षाचे कामही त्यांना जवळून पाहायचं होतं, कारण त्यांच्या समाजवादी विचारसरणीशी या पक्षाची धोरणं मिळतीजुळती होती. इंग्लंडमध्ये नाथ पैंचं कायद्याचं शिक्षण सुरू झालं. लिंकन्स इन हे त्यांच्या अध्ययनाचं स्थान होतं. त्यांच्या इंग्लंडमधील विद्यार्थी दशेच्या प्रारंभीच भारतात दोन घटना घडल्या. त्यातील पहिली घटना होती गांधीजींचं ऐतिहासिक उपोषण आणि दुसरी घटना होती ती राष्ट्रपित्याची हत्या. आपल्या या नुकत्याच स्वतंत्र झालेल्या देशाची खूप काळजी घ्यायला हवी हे नाथ पैंच्या ध्यानी आलं. समविचारी समाजवादी तरुणांचा इंडियन सोशलिस्ट ग्रुप लंडनमध्ये स्थापित झाला. या संस्थेतर्फे आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासासाठी वर्ग सुरू झाले. या वर्गांना नाथ उपस्थित राहत असत.
इंग्लंडमधील भारतीयांच्या हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी स्थापन झालेल्या इंडियन मजलिस या संस्थेचं काम नाथ पाहू लागले व पुढे 2 वर्षासाठी ते मजलिसचे अध्यक्षही झाले. इंडियन सोशलिस्ट ग्रुप आंतरराष्ट्रीय समाजवादी युवक संघटना या संस्थेशी संलग्न होता. या युसीच्या व्यासपीठावर गोव्याच्या स्वातंत्र्याचा प्रश्न मांडला गेला आणि पोर्तुगीजांच्या दडपशाहीचा निषेधही झाला. भारतातले प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊन मांडण्यात नाथ यशस्वी झाले. इंग्लंडमधील संसदीय लोकशाहीचा अभ्यास करण्याच्या हेतूने नाथ हाऊस ऑफ कॉमन्समध्ये जाऊन तेथील कामकाजाचे निरीक्षण करीत. इंग्लंडमधल्या मजूर पक्षाचे कामकाज पाहत. त्यावेळचे इंग्लंडचे पंतप्रधान क्लेमेंट ॲटली यांच्याशी नाथ पैंची जवळीक निर्माण झाली. फेन्नर ब्रॉकवे, हेरॉल्ड विल्सन इत्यादी मजूर पक्षांच्या नेत्यांचाही परिचय झाला. भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने ही सर्व सुचिन्ह होती. कामगार संघटनांच्या, ट्रेड युनियनच्या अभ्यासासाठी नाथ पैंना ऑस्ट्रिया या देशाकडून एक शिष्यवृत्ती मिळाली. अध्ययनाच्या या कालखंडात त्यांचे वास्तव्य व्हिएन्नामध्ये होते. अभिजात संगीतासाठी हे शहर जगप्रसिद्ध आहे. या कालखंडात नाथ जर्मन भाषा शिकले. जर्मन भाषेतून वृत्तपत्रीय लेखन करू लागले. बहुआयामी व्यक्तिमत्व नव्या अनुभवांनी कसं समृद्ध होत जातं याचा नाथ हा उत्तम नमुनाच मानायला हवा. व्हिएन्नामध्येच नाथ पैंच्या जीवनाला एक वेगळा आयामही लाभला. ऑस्ट्रियन सरकारच्या सचिवांची कन्या क्रिस्टल मुशेल यांच्याशी त्यांचा परिचय झाला. नाथ पैंच्या तडफदार व्यक्तिमत्वाने क्रिस्टल प्रभावित झाल्या. क्रिस्टलही कष्टाळू, बुद्धिमान होत्या. नाथ आणि क्रिस्टल हा नियतीच्या दृष्टीने समसमा संयोग होता. यथावकाश नाथ आणि क्रिस्टल विवाहबद्ध झाले. 1947 ते 1952 असा सुमारे 5 वर्षांचा काळ नाथ परदेशात होते. इंग्लंड, ऑस्ट्रिया आणि अमेरिका या देशांमध्ये ते राहिले. कायद्याचा अभ्यास हा मूळ उद्देश आणि तो करता करताच संसदीय लोकशाहीचा आणि कामगार चळवळीचा त्यांचा अभ्यास सुरू होता. बॅरिस्टर या पदवीसाठीच्या 2 परीक्षा नाथ उत्तीर्ण झाले आणि शेवटच्या परीक्षेच्या तयारीत होते. पण शिक्षण तात्पुरते अपूर्ण ठेवून एका वेगळ्याच कारणासाठी ते भारतात आले. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.